जिल्हा परिषदेच्या निवडणुका सुरू आहेत. 7 तारखेला मतदान होणार आहे. दौलताबाद देवगिरी जिल्हा परिषद सर्कलमधून भारतीय जनता पार्टीचे जिल्हा परिषदेकरिता लंका राणोबा जाधव, पंचायत समितीकरिता चव्हाण सर्जेराव, कविता मनोहर शिरसाट यांच्या प्रचारार्थ जाहीर सभेचे आयोजन करण्यात आले होते. या सभेत मंत्री अतुल सावे, खासदार डॉक्टर भागवत कराड, राजू शिंदे यांच्यासह भाजपचे अन्य पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आपण उपक्रम इथे आपले उमेदवार आहे ते आपला सत्कार करू इच्छितात साहेबांच्या हस्ते. म्हणून मी विनंती करतो की रमेशजी आढाव, कडू भाऊ, सुधाकरराव भेगडे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना त्रिवार अभिवादन करतो. तसेच आपल्या देशाचे कणखर नेतृत्व व लोकप्रिय पंतप्रधान महाश्री नरेंद्रजी मोदी साहेब व महाराष्ट्र राज्याचे लाडके मुख्यमंत्री महाश्री देवेंद्रजी फडणवीस साहेब व प्रदेशाध्यक्ष महाश्री रवींद्र चव्हाण साहेब यांच्या कार्यावर व यांनी केलेल्या विकासावर आपण विश्वास ठेवून आज या मंचावर उपस्थित महाराष्ट्र राज्याचे कॅबिनेट मंत्री महाश्री अतुलजी सावे साहेब, तसेच महाश्री केंद्रीय मंत्री भागवतजी कराड साहेब, तसेच छत्रपती संभाजीनगरचे राजूभाऊ शिंदे व समस्त मंचावर उपस्थित मान्यवर यांच्या चरणी नतमस्तक होऊन मी आज आपला जास्त वेळ घेणार नाही. फक्त दोन शब्दात मी इथं सांगतो की आपलं संत शिरोमणी सावता महाराज आरणगाव.
जिल्हा परिषदच्या निवडणुका सुरू आहेत. 7 तारखेला मतदान आहे आणि दौलताबाद देवगिरी जिल्हा परिषद सर्कलमधून भारतीय जनता पार्टीचे उमेदवार उभा आहेत. यामध्ये जिल्हा परिषदसाठी सौ लंकाबाई रानुबा जाधव आणि पंचायत समितीसाठी चव्हाण सर्जेराव विश्वनाथ उभे आहेत. ज्या तऱ्हेनं कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांनी तयारी केलेली आहे, मला खात्री आहे की पूर्णपणे भारतीय जनता पार्टीचा पॅनल महायुतीमध्ये इथून निवडून येईल.
सर्व नागरिकांना विनंती आहे की माळीवाडा सर्वांना विनंती आहे, आपण गाडी घेऊन पुढे चालावा, भाजप कार्यालय तिथं चालावं, रस्त्यांना गर्दी होईल, निघता येणार नाही.
मी त्यांना माझ्या वतीने हार्दिक शुभेच्छा देतो आणि आमच्या भगिनी असतील, सर्व कार्यकर्ते असतील, असंच काम करून भाजपला विजय करा अशी विनंती करतो.
आपली आपली गाडी घ्या माळीवाडा.
या देवगिरी जिल्हा परिषद गट क्रमांक 1 गट 50 व गण क्रमांक 97 च्या अधिकृत उमेदवारांच्या जनसंपर्क कार्यालयाच्या उद्घाटनाच्या प्रसंगी आणि या जाहीर सभेच्या प्रसंगी उपस्थित असलेले आमचे नेते, केंद्रीय माजी मंत्री खासदार डॉक्टर भागवतजी कराड साहेब, माझे सहकारी आणि दोन्ही वेळेस निवडणूक लढले पण पुढच्या वेळेस कमळावर नक्कीच विधानसभेत येणार असे राजूभाऊ शिंदेजी, आमचे मित्र कलीमभाई, व्यासपीठावर उपस्थित भगत मामा, तसंच आपल्या उमेदवार लंकाबाई रानुबा जाधव आणि तसेच आपले गणाचे उमेदवार सर्जेराव विश्वनाथ, उमेदवार शिरसाट, कविता मनोज शिरसाट, इकडे उपस्थित व्यासपीठावर आमचे त्या भागातले नेते संदीप शेळके, माळीवाडा नेहमी ते यायचे, मीही अनेक वर्ष इकडे आलो, पण आज या भागात आल्यावर जुन्या आठवणी सगळ्या आठवल्या. या ठिकाणी आपण दोन तीन मागण्या केल्या आहेत. पाण्याचा विषय, कलीमभाई, MIDC में पाइपलाइन शाहजहांपुर तक आपने लाए, उसके आगे की पाइपलाइन लाने की जवाबदारी मेरी. आपण माळीवाडा देवगिरी इथपर्यंत पाणी आणण्याची सोय करू. मी सरकारमध्ये मंत्री आहे, नक्कीच माननीय मुख्यमंत्र्यांकडून त्याच्यासाठी एक विशेष भाग म्हणून, कारण की देवगिरी किल्ला जो आहे ह्याला एक ऐतिहासिक हे आहे आणि त्या ऐतिहासिक ह्याला नक्कीच आपण पाणी आणण्याचा तो वाया माळीवाडाच जाईल आणि त्याकरता आपण पूर्णपणे प्रयत्न करू. या ठिकाणी या भागाला जो किल्ल्याच्या बाजूचा भाग सोडून बाकीचा येलो झोन कसा करता येईल, जेणेकरून येणाऱ्या काळामध्ये डेव्हलपमेंट करता येईल, अर्बन डेव्हलपमेंट जी म्हणतो ती सगळी आपण करू शकू. एवढा मी तुम्हाला 100% शब्द देतो की सरकारकडून हे सगळं करून आणू. आज आपल्याला माहिती आहे केंद्रामध्ये मोदीजींचं सरकार आहे, राज्यात देवेंद्रजींचं सरकार आहे आणि या सरकारने मागच्या 10-11 वर्षात विकासाची कामं केलेली आहेत. आज आपल्याला वर्षाला शेतकऱ्यांना खात्यामध्ये केंद्र शासनाच्या माध्यमातून 6,000 रुपये येतात, राज्य शासनाच्या माध्यमातून 6,000 रुपये येतात. हे डायरेक्ट डीबीटी मोदीजींचे सगळा आदर्शक सरकार आपल्याला आपल्या जिल्हा परिषदमध्ये पण आणायचं आहे. आणि मोदीजींच्या आणि देवेंद्रजींच्या नेतृत्वामध्ये आता जसं कराड साहेबांनी सांगितलं, केंद्राच्या ज्या योजना असतात त्या आपल्या गावापर्यंत घरापर्यंत पोहोचल्या पाहिजेत, राज्याच्या ज्या योजना असतात त्या आपल्या घरापर्यंत गावापर्यंत पोहोचल्या पाहिजेत. आणि हे सगळं करायचं असेल तर मला एक गोष्ट सांगा, देवेंद्रजी आपल्या देवगिरी जिल्हा परिषद गटाला पैसे कधी देतील? ज्यावेळेस त्यांना लागेल की या भागाचा विकास करणारी मंडळी म्हणजेच सर्जेराव चव्हाण साहेब, लंकाबाई जाधव साहेब ताई ह्या निवडून आले की त्यांना विश्वास वाटेल की या भागाचा विकास केला पाहिजे आणि तो विकास आपल्याला करायला पाहिजे. आज आपण बघितलं असेल, माझंच खातं आहे, आज आम्ही मागेल त्यांना सौर ऊर्जा पंप देतोय. त्या पंपाच्या माध्यमातून येणाऱ्या काळामध्ये आपल्याला वीज विकत घ्यावा लागणार नाही सोलार पंपच्या माध्यमातून. अशा अनेक योजना केंद्र शासनाच्या, राज्य शासनाच्या ग्रामीण भागाकरता आम्ही राबवतोय. आज दिव्यांगांसाठी आम्ही पूर्वी 1500 रुपये होतो, आम्ही ते आज 2500 केलं. अशा अनेक योजना माझ्या डिपार्टमेंट असो, अनेक योजना सरकारच्या असो, आज घरकुलची योजना असेल, आज 20 लाख घरं द्यायचं केंद्र शासनाने ठरवलं आणि ती योजना आज ग्रामीण भागात सगळीकडे आपण राबवतोय. अनेक लोकांना त्याचा फायदा झाला, काहींना पुढे होणार आहे. पुढचा टप्पा अजून मोदीजी पुढच्या ऑगस्टमध्ये 20 लाख घरं अजून जाहीर करणार आहे. या सगळे करताना प्रत्येकाला सांगण्याचा उद्देश असाच आहे की विकास आपल्याला करायचा आहे. मी जास्त वेळ ह्याच्याकरता घेणार नाही, परत मी वारंवार येईल, भेटीन, पण जो शब्द तुम्हाला दिला पाण्याचा आणि युरोझोनचा, ज्या दोन मागण्या मला त्यांनी केल्या, अजूनही मागण्या असतील तर काय सांगा. नक्कीच आज राज्य शासनाच्या मंत्रिमंडळातला मी एक ज्येष्ठ सदस्य आहे, मी आपल्याला 100% शब्द देतो की आपल्या सगळ्या ज्या काही मागण्या असतील त्या पूर्ण करायचा आम्ही प्रयत्न करू. या ठिकाणी अजून दोन उद्घाटन आहेत बजाजनगरमध्ये, त्याच्यामुळे मी जास्त वेळ घेणार नाही की गटामध्ये आणि गणामध्ये सगळीकडे कमळ हे बटन दाबून जसं छत्रपती संभाजीनगरमध्ये नागरिकांनी एक विश्वास भारतीय जनता पार्टीवर दाखवला आणि 57 नगरसेवक निवडून दिले, तसेच या जिल्हा परिषदमध्ये पण एक पारदर्शकता आणि चांगलं सरकार आणण्याकरता आपण कमळाचं बटन दाबावं आणि या जिल्हा परिषदच्या माध्यमातून या छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याचा विकास करण्याकरता आपण आम्हाला आशीर्वाद द्यावा, कमळाचं बटन दाबून हीच आपल्याला विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद.
चलो भाई, इधर खड़ा.
क्या कहेंगे सर, जिला परिषद और पंचायत समिति की इलेक्शन है, अभी केंद्रीय मंत्री आए थे, क्या कहा और क्या जनता को आह्वान करेंगे कि ज्यादा से ज्यादा आपके हक में वोट करें?
आपल्या दौलताबाद देवगिरी जिल्हा परिषद पंचायत समिती, तिसगाव पंचायत समिती इलेक्शन 7 तारखेला, 7 फेब्रुवारीला चालू आहे. त्याच्यासाठी आम्ही मालेवाडा या गावामध्ये केंद्रीय माजी मंत्री खासदार भागवत कराड साहेब आणि महाराष्ट्र राज्याचे कॅबिनेट मंत्री अतुलजी सावे साहेब, राजूभाऊ शिंदे साहेब, कलीम बेयाम या सगळ्यांना मिळून माझे मित्र कडू कीर्तिकर आम्ही सगळ्यांनी इथं किंवा एक सभा झाली पाहिजे आणि सगळ्यांचं सेंटर पॉईंट आहे म्हणजे तिसगावपासून तर इकडे आमचे केसापुरी, रामपुरी, दौलताबाद हे सगळे गावं म्हणून इथे एक सभा घ्यायचं आमचं नियोजन झालं आणि एक सभा चांगल्या पद्धतीने आता एवढ्यातच थोड्या वेळापूर्वी चांगली पार पडली. सन्माननीय दोन्ही मंत्री महोदयांनी या भागामध्ये ज्या ज्या गोष्टी विकासापासून वंचित आहे, देवगिरी दौलताबादचं पर्यटन एवढं मोठं इथं आहे, त्याला कशी चालना मिळेल, इथं पाण्याच्या पिण्याच्या पाण्याचा प्रश्न आहे, तो MIDCचं पाणी आणून तो कसा सोडण्याचा प्रयत्न केला जाईल आणि अजून काही ज्या मूलभूत गरजा असतील त्या सोडण्याचा प्रयत्न करण्यासाठी आश्वासन मंत्री महोदयांनी दोघांनी दिलं. आणि मी सुद्धा मागील 2012 पासून मी किंवा माझा मित्र असेल किंवा माझ्याच जवळचे कोणाची इथं सत्ता जिल्हा परिषद पंचायत समितीवर कायम राहिलेली आहे. आणि आता सुद्धा मतदाराला माझं एकच आव्हान असेल की येणाऱ्या 7 तारखेला भाजप आणि कमळ चिन्ह.